गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर गावातील मटन मार्केट अहिल्याबाई होळकर मंडई मोडकळीस आलेली होती. ही मंडई दुरुस्त व्हावी यासाठी अनेक निवेदन देण्यात आली. याबाबत आमदार सीमा हिरे यांना देखील निवेदन देण्यात आलं होतं. आमदार हिरे यांच्याकडून यावर कारवाई करत मटन मार्केटच्या नवीन इमारतीसाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असल्यानं शनिवारी अहिल्याबाई होळकर जयंतीचं औचित्य साधत भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार सीमा महेश हिरे यांच्या हस्ते नारळ वाढवून कुदळ घोळ मारण्यात आलं. त्याचबरोबर फलकाचं देखील अनावरण करण्यात आलं. आमदार सीमा हिरे यांच्या कामातून सातपूरच्या वैभवात भर पडत असल्याचं आपल्या प्रास्ताविकातून सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी आपलं मत व्यक्त केलं.
चे बोर्ड तुम्हाला पाहायला भेटतील. नुसतं वार्डातच नाही तर संपूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात सकाळपासून संध्याकाळपर्यंत ताईंचं मोठं काम या भागामध्ये चालू आहे. देव, देश आणि धर्म हे सर्व कार्य ताईंच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी बघायला मिळत आहे. सातपूर गावातच जर आपण बघितलं तर आपल्या सातपूर गावचं वैभव, जे सातपूरचं बस स्टँड होतं, अतिशय भव्य दिव्य असं आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून त्या ठिकाणी झालंय. त्याचप्रमाणे दुसरं आपलं सातपूरचं पोलीस स्टेशन, ज्या पोलीस स्टेशनमुळं या भागामध्ये कायम आपल्याला चांगलं नियोजन राहतं, ते ताईंच्या माध्यमातून भव्य दिव्य असं सातपूर पोलीस स्टेशन झालंय. त्याच्या आपण थोडंसं पुढे गेलो तर आपल्याच भागामध्ये ITIचं मोठं त्या ठिकाणी संस्था आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा मोठी इमारत ताईंच्या माध्यमातून झाली आहे. त्याचप्रमाणे सातपूर गावामध्ये जर आपले कामं बघितले तर जे कॉन्क्रीटचे रोड आहे ते सुद्धा आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून झालेले. म्हणून आमदारांच्या माध्यमातून छोटे छोटे कामं आणि मोठेही कामं मोठ्या प्रमाणात या भागामध्ये झालेले. सातपूर गावचा विकासाच्या बाबतीत जर म्हटलं तर ताईंनी खूप मोठ्या प्रमाणात निधी आणून या भागातला विकास हा केलेला आहे. आता जे मटण मार्केटचा विषय होता तर बऱ्याच दिवसापासून तो प्रलंबित होता आणि खूप जुना विषय झालेला होता. त्यामुळं आमदार ताईंना या भागातील नागरिकांनी निवेदन दिलं की ताई, आमचाही मटण मार्केटचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे, तर कृपया आपण ताई आम्हाला मदत करावी आणि या ठिकाणी मार्केट बांधून देण्यात यावं. जी मटण मार्केटची समिती होती ती सर्वजण ताईंना 4 वेळा भेटून आली आणि ताईंच्या माध्यमातून 1 कोटी रुपये निधी देऊन आज भव्य दिव्य इमारत या ठिकाणी होणार आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खाटीक समाजाचे प्रदेशाध्यक्ष घोडके यांनी आमदार सीमा हिरे यांच्या कामाचं कौतुक केलं.
या जयंतीच्या साक्षीने सांगतो की माझ्या प्रभागाच्या 20 वर्ष नगरसेविका असणाऱ्या माझ्या भगिनी गंगापूर रोड, अशोक स्तंभ ते सावरकर नगर असा एवढं नटून ठेवलेला हा जो भाग होता, त्या भागामध्ये ताईंना कधी कुठल्याही जाती धर्माचा किंवा कोणाचाही विरोध नव्हता, परंतु गंगापूर रोड नाव रूपास आणलं. नाशिक महानगरातले अनेक नगरसेवक मी पाहिले, मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु या सगळ्या विषयाला अनुसरून सीमाताईंचं कार्य पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय जागरूकतेने आणि जनहितासाठी राजमाता अहिल्यादेवींनी घालून दिलेला आदर्श ते आज अंगी कोरतायत, याचा मला खाटीक समाजाला खूप गर्व आणि अभिमान आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला असून सामाजिक कार्यकर्ते ऋषीराज खराटे यांच्या सहकाऱ्यांच्या सूचनेतून या मंडईसाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं.
जवळपास 1 कोटीचा निधी देऊन आज हे मार्केट तयार होण्यासाठी सज्ज झालेलं आहे. विशेष करून मी ऋषी खराटे, त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांनी वेळोवेळी काही सूचना केल्या आणि निधी जरी दिलेला असला तरी त्यामध्ये काय बदल केले पाहिजे किंवा कसं मार्केट असलं पाहिजे हे त्यांनी वेळोवेळी सांगून आज त्याचा व्यवस्थित आराखडा तयार करून या मार्केटचं आज इथे भूमिपूजन झालेलं आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जसं मग भिवानंदजी काळे सगळ्यांनीच आपल्याला सांगितलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे असं नाव आहे की प्रत्येकाच्या मनात एक आदरभाव किंवा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने जे काम केलंय त्याचा एक आदर्श आपल्यासमोर सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. आणि त्यामुळे आज सर्वजण अहिल्यादेवींचं नाव हे 300वी जयंती साजरी करत असताना प्रत्येकजण सन्मानाने हे नाव आपण सर्वजण घेत असतो. खरं तर अहिल्यादेवींनी आपण बघितलं असेल की कुशल प्रशासक म्हणून एक फक्त राजकीय नाही परंतु कुशल प्रशासन जे चालवतात त्यापैकी त्या होत्या. आणि मग जे मुघल किंवा अकबरशाहीच्या लोकांना त्यांनी कुठेही नतमस्तक नव्हता, त्यांनी त्यांना लढा दिला आणि शस्त्रनीती असेल, कूटनीती असेल किंवा ज्या काही त्यांना त्या विद्या त्यावेळेला शिकता आल्या त्या त्यांनी शिकल्या. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत म्हणजे अगदी लहानपणी लग्न झालं असेल आणि त्याही नंतर अनेक आघात त्यांच्यावर झाले, तरी देखील त्यांच्यावर जी धुरा सांभाळण्याची वेळ आली ती त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत कुशलतेने त्यांनी संपूर्ण हा राज्यकारभार जवळपास 28 ते 30 वर्ष सांभाळला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे अपेक्षित आपल्याला स्वराज्याचा कारभार पाहिजे होता तसा अहिल्यादेवींनी तो सांभाळला आणि त्यामुळे आज आपण त्यांना राजमाता किंवा पुण्यश्लोक अशी उपाधी देतो आणि सर्वजण त्यांना नमन करतो. आज या दिवसाचं औचित्य साधून आपल्या
या कार्यक्रमाप्रसंगी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ऋषीराज खराटे यांचा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, रश्मी हिरे वेंडाळे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, उषा बेंडकुळे, रामहरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भीमानंद काळे, सुरेश बंधुरे, राजेश दराडे, गणेश बोलकर, तुषार भंदुरे, ऋषीराज खराटे, प्रेम पाटील, प्रकाश निगळ, शांताराम निगळ, तानाजी निगळ, तुकाराम बंदावने, किशोर मुंदडा, शरद बेंडकुळे, दिनकर खांडेकर, बाळासाहेब भोजने, हेमंत नागरे, अशोक बोडके, बाळासाहेब जाधव, रवींद्र काश्मीरे, प्रशांत घोडके, धनंजय घोडके, संजू घोणे, बाळासाहेब घोडके, भगवान खराटे, रतन घोडके, त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर मंडई सातपूरचे विक्रेते नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.